तर मित्रांनो, विषय असा होता की सकाळीच मी एक ब्लॉग बनवला होता अं, तारखेबद्दल की बुधवारी तारीख येते या सत्तावीस तारीख आणि सत्तावीस तारीख अं, बुधवारी अं, देव देव जागरण गोंधळ करत नाही. तर बरेच लोक म्हणले, मी सकाळी ब्लॉगमध्ये विचारलं होतं तर जवळजवळ पंच्याण्णव टक्के सगळेच लोकांच्या कमेंट आहे की बुधवारी करू नका, अं, त्याचा वार असतो रविवार, खंडोबाचा वार किंवा शुक्रवार किंवा मंगळवार. पण अं, काय पण विषय काय आहे माहिती का, आईनं मावशीला फोन केलता, मावशी म्हणली बुधवारी नको, मामी म्हटल्या बुधवारी करायचा. मावशीचं आणि मामीचं आहे वाकडा, तर मावशीला मान द्यावं का मामीला मान द्यावं, नक्की बुधवारी करावं का अं, तारीख पुढे ढकलू का, मामा काही समज नाही. पण आम्ही नंतर मामीला फोन केला तर मामी म्हणल्या जमतं बुधवारी, आणि ती गोंधळी पण म्हटले की जमतं, आणि दोन तीन कमेंट पण आल्या त्या मला की जमतं बुधवारी, पण मलाच समज नाही काय, कारण पहिलं पहिलं कार्य आहे त्याच्यामुळं खूप गोंधळून गेलो या. असू द्या. अं, हे आहे काय म्हणले मामी?
मामी म्हणला जमतंय, एखादंच असलं तर दुसऱ्या दिवशी बारसं आहे, बारसं काय बारसं असलं मग काय झालं, जमतंय म्हणल्या.
हा. जमतंय ना?
हा, काय त्या आराध्य लोकांना विचारलं, ते बी म्हणली जमतंय, काय होतंय, देवाचाच वार आहे ते पण.
अं, चालतंय ठीक. हा? असं आहे ना?
हा.
पण बरेच लोक म्हणतात बुधवारी नको करायला. मग आता आम्ही चाललोय साड्या आणायला, साड्या पण नाहेर वगैरे घेवाण द्यावं करावं लागतंय, तर जायचंय. आणि काय विषय होता, ताईला फोन लाव बरं, ताई काय म्हणते बघ बरं. हा हम्म. आणि आता साड्या आणायच्या म्हणल्यावरती मामीला मान द्यावं लागेल. फोन कट कर, मामीला फोन लाव, मामीला फोन लाव. आपण मामीला विचारू, मामीला म्हणू की मामी तुम्ही साड्या घ्यायला या, पाच पंचवीस साड्या घ्यायच्या तुमच्या हाताने तुमच्या मानाने घ्यायच्या, तर मामीला लय मोठा मान द्यायचा या असं म्हणू आपण, हाय ना आया? बघू काय म्हणतात मामी.
मामीला मोहर घालायला सगळ्या कारभार मामीच्या हातात द्यायचा आहे.
मामीला का?
हा.
मामी,
त्यांना माहितीच आहे.
अहो फोन तर उचलू द्या की.
मामी,
आता.
मामी,
तुला दे की.
मामी,
हॅलो.
मामी,
हा.
कुठं हो?
जेऊरला चाललंय, बोला की.
जेऊरला काय देव देव आहे काय?
बाजार आहे आज.
सोमवार?
हा.
बर बर बर. म्या काय म्हणतो,
हा.
ते आई म्हणली होती की साड्या आणायला जायचं या,
हा.
पाच पंचवीस साड्या घ्याव्या लागतात म्हणे, पाच पंचवीस असतात का?
पाच पंचवीस साड्या घ्या, काय पण घेईल तेवढं कमीच असतंय, काय लग वाटतं का?
अव नक्की गोंधळ घालायचा आहे का दुकान टाकायचं आहे?
गोंधळ घालायचाय, गोंधळ, जागरण गोंधळ.
अव आता शिक मला कळलं ह्याला जागरण गोंधळ का नाव दिलं या.
ऋषा, तुम्ही तर या तुमच्या आईचं.
पाच पंचवीस म्हणले होते घेतल्या होत्या.
किती?
पन्नास साड्या बस्ता बांधून आणला होता पुण्याहून, मी गेलते.
आईच्या गावात पन्नास साड्या गाव वाटप कर. आताशी कळलं जागरण गोंधळ का म्हणत्यात, ह्याच्यातले गोंधळ उडतो बघा.
मग आता ह्याला म्हणतात कार्यक्रम.
कार्यक्रमच निघला माझा. मग एक काम करा की,
तुम्ही जेवा.
हा.
आय म्हणती साड्या घ्यायला तुम्ही या पसंत करायला
कधी?
आता.
आता थोड्या टाइम फोन करायचा काय लगेच काय काय तर की.
नाही तर उद्या या म्हणा, नाही तर उद्या या म्हणा, आज
आ? उद्या या म्हणती नाही तर. आ
बावीस तारखेला नाही तर तेवीस तारखेला घेऊ मग.
बावीस नाही तर तेवीस ला का?
आयला गावाकडे जायचं म्हणा, म्हणजे गावाकडे
आईला गावाकड. आता आई मी का तुझं वकिली करतोय का? धर बोल ना तुझं तू. हा आ तुझं तोंड उघड की पण बोल ना.
तुझ्या हातात मोबाईल मध्ये बोल की तू. हॅलो, मला गावाकडे जायला लागेल की पुन्हा मग साड्याचं नीटनेटकं ठेवायचं ते जिथले तिथं.
हा
मग मी हाय तवर म्हणलं त्याला, मला आण मग, म्हणजे मी ठेवून जाईन गावाकडे. उद्या परवा दिवशी जायच लागेल की मला.
हा.
मग त्याला म्हणलं आज आण ना तर उद्याच्याला आण म्हणलं, मग ठेवून नीटनेटकं जाईन.
आणू का मग आज?
घेत असला तर घ्या की मग.
हा
बर मग घेतो, तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो.
म्हणलं मामीला बोल, मामीच्या हातून घेऊ आपण साड्या कसल्या घ्यायच्या कसल्या नाही.
अग त्या आराधने हातून घ्यायला काय?
आता तसं नाही, तुम्हाला तिकडे भेटत असल्या तशा हिशोबात घ्या, नसेल तर मग तिथं करमाळ्यात भेटतात पाहिजे अशा साड्या.
हो नाही, हे तर भेटते की चल.
आता आम्ही काय करतो, दुकानात जातो, तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो.
तुम्ही वैशालीला बोलवा मग आता.
वैशाली, वैशाली आहे चिंतित, वैशाली आहे, वैशाली आहे चिंतित.
थांबा थांबा, ताईला फोन करतो. काय काय बोकांडी काय मग श्वास बंद पाडतो का छातीवर बसलाय?
आणि ते गाव यायची चिंतित ना, काल तर गेली इथनं परवा दिवशी. ते नवरा म्हणजे नुसतं साड्या घ्यायसाठी ये जा करायचं काय मग.
होय की मग काय काय पाहिजे तिथं साडी घ्यायची तेव्हा.
हा
ए ताईला फोन लाव ग.
अर्धी की अहो ती दे ना की.
ए ताईला फोन लाव ना. ए ए टंगुळ्या, ताईला फोन लाव ना.
किती घ्यायला लागतील तरी अंदाजात?
पण नाही बांधायचं
लाव ना का?
थांबा थांबा थांबा.
हा अरे गपके
मी म्हणलं दहा पंधरा घ्यावा त्या, मग ह्याच्या त्याच्या ह्याच्या त्याच्या आल्या त्याच्या त्याला इकडे तिकडे फिरवा येते म्हणलं.
गोंधळ झालाय माझ्या, गोंद्या झाला डोक्याचा गोंद्या
गोंधळ घालताय ना तुम्ही.
मग म्हणलं तुम्हाला उशीर आई इकडे घ्यायची ना, असे दहा दहा साड्या यायला घ्यायच्या.
गोंधळ घातलाय. बर बर ती बुधवार फिक्स केला म्हणाव असं म्हण.
हा काय काय
असं काय म्हणतो.
हॅलो.
बुधवार बुधवार फिक्स केला म्हणाव.
सोडून दे की काय काय कुणाच बेबी आलंय काय आपल्याला?
हा बर ठेव की, बोलतो म्हणा पुन्हा. मामी जावा जावा गाडीवर जावा, बाजार करा, थोड्या वेळाने फोन लावितो.
हा. हा.
हा धन्यवाद. हॅलो अगं ताय, माणसं म्हणतात बुधवारीच घाला. बुधवारीच म्हणतोय, <laughs> बुधवारी नको म्हणतात. अं, रविवार असतो खंडेरायाचा वार. आणि का अवघ अवघ मी बोलतोय ना, ए पोरे, <laughs> अगं मी बोलतोय की बाळा, बोलतोय ना पप्पा. गो गो मी खवाळ, मी खवाळ होतो का?
का का तिला बोलायचं आत्याला द्यायचं.
ए तर बोल, ठरव तारीख जागरण गोंधळाची, तूच ठरव, ठरव दिवस तूच घे नियोजन आहे.
अ, ताई बोला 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 आत्याला आपल्या बोल आत्या बोल.
तिला पैसे दे, तिच्याकडे ती पैसे.
बोला आत्याला. अ बोला ताई पिवड्याला.
कशी बघते, कशी बघते, पप्पाला मारायचे काय? आ पोरच मला बोलून देत नाही.
होय ताई
दोन मिनिटं दे इकडे मोबाईल.
बोला की तिला.
पिऊ दोन मिनिटं दे ना बाबू, दोन मिनिटं. दोन नाही माझं पिल्लू, अगं माझं बाबू, अगं माझा झिंगा.
द्या.
ए ताय, काय करायचं हे?
हा.
बुधवारी, बुधवारीच काय ते मला डोकं चाललंय गड्या. तारीख बदलायची म्हणलं तर तारखा शिल्लक नाही, दुसरे गोंधळे बोलवायचे म्हणलं तर ती इकडं मामी रुसल, आणि काय मलाच कळ नाही गड्या, काय करायचं?
का नाही, हाय हे राहू दे, राहू दे म्हणते तर.
हा
हा मग काय बुधवारचा आपला दिवसभर करायचं हे करायचं होईन.
गपना व्हिडिओ चालू आहे पप्पाचा.
संध्याकाळी ते जागरण म्हणजे ते उभा राहतात ना जागरण करण्यासाठी.
काय उभं राहतात का रातभर?
मग काय तो नाही गोंधळ उभा राहते, गोंधळी
मग मी उभा राहणार का रातभर? हा
गोंधळी रातभर लागतात की बाया.
उभा राहतो, तू कशाला उभा राहतो?
मामाच
हा म्हणलं मग मग उभ्या उभ्याच मी जायचो.
हा मग ती
<laughs>
नाही नाही, जी उभा राहतात ना ती बाराच्या नंतर कधी तर जेवण खाणं झालं अकराच्या नंतर ना बारा वाजल्याच्या पुढे ती चालू करते ती.
हा
मग गुरुवारचा दिवस लागतो दुसऱ्या दिवशी.
गुरुवार दिवस लागतोय
हा गुरुवारचाच दिवस लागतोय, नंगर पण गुरुवार दिवशीच तुटतो या.
हा
हाय ना?
आणि गुरुवारी जर धरायचं म्हणतोय तर मग
हा चांगला वाऱ्या राहू दे.
पुन्हा मन दत्त रागवल, दत्ताचा वार आहे.
गुरुवारी
नाही
नाही नाही तसलं काय.
दत्ताचा वार तसं नाही काय, गुरुवारच आपण येता साहेबाला गुरुवारच करतो की.
तसं काय दत्त नसतं काय.
बर बर चांगलं चांगलं आहे मग, ठीक आहे. गुरुवारच येता साहेबाला असतंय.
आ आ, गुरुवारचं येता साहेबाला असतं त्याच्या बरोबर ही मग शुक्रवार लागतोय, शुक्रवारी नंतर तुटतोय सकाळच्या पारी.
शुक्रवारी नाही, <laughs> गुरुवारी तुटतोय.
नाही, गुरुवार तुटतोय लंगर.
नाही नाही नाही, गुरुवारी धरलं तर.
गुरुवारी अगं पण ते तारीख तारीख पाहिजे की
गुरुवार नाही तर तारीख नाही बदलाय. गोंधळी आली पाहिजेत की.
अ, तारीख नाही त्याच्यामुळं तर असू दे, जाऊ दे काय.
बुधवारीच येणार त्यांना, बुधवार दिलंय, बुधवारीच येणार ती संध्याकाळी.
काय.
आ,
बर ठीक आहे, ऐक मग असू दे बुधवार तर बुधवार, काय मानू नाही मानू, जेवढं पटांगण व्हायचं तेवढं होणारच आहे माझं.
हा. नाही पटांगण
<laughs>
तसं म्हणू नको.
नाही काय हो, सगळं चांगलं होतंय या, तसं नको म्हणू.
सांग. हा
काय ना परत एकदा राहिलं ना मग राहून जाईन बघ.
काय नाही, पुन्हा तारीख धरून अजून एक करू बाई गोंधळ.
ए, लय नको असे तोंड नाही, तोंड पसार नको.
आशा नाही, आशा नाही, तोंड पसरायचं काय?
हं? एकदा आता एकदा करायचं
करावं लागतं परत बोलल्यावर.
अगं हे देव म्हणतो माझं चांगलं केलं तर मी तुमचं चांगलं करेल असं म्हणतो. ठीक आहे, आपण चांगलं करू, चालतंय.
नाही नाही, देव कुठं तसं म्हणतच नसतो, माझं चांगलं केलं तर करेन, तसं देव कधीच म्हणत नसतो.
चांगलं.
पण ते कसं असतं, ते जागरण करायचं असतं लग्न झाल्यावर.
बर बर. नाही नाही करायचंय, मी कुठं नाही म्हणतोय का, पण आता ही लय गोंधळ चालाय कोण.
वारण वारण गोठळा होतोय.
अं, नाही नाही, काय गोंधळ करू नको काय नको, हाय हे फिक्स कर. इथं म्हाताऱ्या माणसांना कुणाला विचारलं का?
म्हातारे जायच्या वयात आले, तू कुठे इचरायला होते म्हाताऱ्या माणसांना तू अं?
नाही काय नाही, आपलं धरलंय ना, असू दे.
तू म्हणले की नानाला नाही विचारते.
ठीक आहे ठीक आहे चालेल.
अं, कशाचं ना म्हणलं नाही ना, मी नाही केला फोन, मी तेव्हापासून नाही बोलत. त्यांनी मोकार ज्योतीला मी बोलले मग फुगल्या तर बोलत नाही, तेव्हापासून मी पण नाही काय बोलत.
व्हिडिओ चालू आहे ताई.
ताई लय व्हिडिओ चालू आहे, प्रायव्हेट गोष्टी सांगू नको तुझ्या.
आ?
प्रायव्हेट गोष्टी सांगू नको, व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ करतायत काय?
माझ तुला माहित नाही कॅमेरा म्हणजे तिसरा डोळा आहे.
त्या तुम्हाला कळ नाव आहे त्यांचा, गोंधळ वाटला गोंधळ वाटला तीनदा म्हणते.
आता आली शाळेतनं गा- गावात, तिला फोन करते, बोलते, विचारते आईला नानांना.
हम्म. चालतंय ठीक आहे, ए ठेवतो मी.
आहेत बघ गावातला आपल्या.
ठेव, असू दे बुधवार तर बुधवार.
हा असू दे, बुधवार तर बुधवार, मग काय.
हम्म चालतंय चालतंय.
चला, कृष्णाचा वार आहे ते बुधवार.
हा कृष्णाचा वार आहे, कृष्णाला कापा बोकड काय तुम्ही का.
कृष्णाला नाही कापायचं, आपल्याला देवाला कापायचं.
Cycle race
Krishna birthday काय काय वाव, सायकलच्या रेसचं सर्टिफिकेट कचऱ्यात.
नाही, सायकल रेस मध्ये आलो मी.
हा काय का तुझा ठेवू काय तरी नीट नीट केला का पोरा सगळा येड्याचा गोंधळ.
दुसरा नंबर का पहिला नंबर?
पिवड्या बाय बाय कर कॅमेराला.
अरे कोणाचा पहिला नंबर?
तिसरा.
नाही, एक नंबर.
हम्म.